उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे साहेब यांचं आगमन झालेलं आहे. त्यांचं मी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती कोरेगाव शहरात ठिकठिकाणी साजरी, अनेक मान्यवरांची उपस्थिती. कोरेगाव शहरातील लक्ष्मीनगर परिसरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान गौतम बुद्ध यांच्या प्रतिमेस नामदार महेशदादा शिंदे, प्रथम नगराध्यक्ष राजाभाऊ बर्गे, जिल्हा नियोजन समिती सदस्य राहुलदादा बर्गे, साहेब युवा मंच अध्यक्ष विजयसिंह घोरपडे, उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे आदी मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी बुद्धवंदना म्हणण्यात आली. कार्यक्रमास नगरसेविका सौ स्नेहल अर्जुन आवटे, अर्जुन आवटे मामा, पुरुषोत्तम खांडेकर, साहेब युवा मंच अध्यक्ष विजयसिंह घोरपडे, नगरसेवक साईप्रसाद बर्गे, नगरसेवक संतोष बर्गे, नगरसेवक राहुल रघुनाथ बर्गे, राजेंद्र वैराट, सागर विरकर, दीपक कांबळे, महेश शामराव बर्गे, दशरथ समकाळ, युवराज जाधव, शंकर जाधव, संदीप कांबळे, सचिन ससाने, रुपेश वाल्मिकी, नियाज खलिफा, अमित टाक, राहुल वाल्मिकी, संतोष गोरे, अण्णा जावळे, अशोक तुपे, सोन्या खताळ, नंदू माने आदींसह परिसरातील अनेक नागरिक, बाबासाहेबांचे अनुयायी, विविध संस्थांचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राहुलदादा बर्गे, सुनीलदादा बर्गे, संतोष बर्गे नगरसेवक, आमचे मित्र मुजावर साहेब यांचं या ठिकाणी मी हार्दिक स्वागत करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मी या ठिकाणी प्रथमतः कोरेगाव तालुक्यातील सर्व तमाम जनतेला शुभेच्छा देतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्यामुळं भारताची लोकशाही ही जगामधली सर्व आदर्श आणि प्रगल्भ लोकशाही म्हणून या ठिकाणी ओळखली जाते. एवढा मोठा लोकशाहीचा ग्रंथ घटनेच्या रूपानं ज्या महामानवानं आपल्याला दिला, ज्याच्यातून दीनदलित, गोरगरीब यांच्या आयुष्याचं कल्याण झालं, प्रत्येकाला न्यायाची भूमिका मिळाली, प्रत्येकाला न्याय देण्याचं काम या घटनेच्या माध्यमातून झालं. असा आदर्श ग्रंथ हा जीवन ग्रंथ आहे जो आपण पदापदाला पावला पावलाला या ठिकाणी आठवत असतो. एवढी प्रचंड ताकद देणारा हा महामानव यांच्या आज जयंतीच्या निमित्तानं मी पुनश्च एकदा त्यांनी केलेल्या कार्याची स्मरण ठेवून त्यांना अभिप्रेत असणारं कार्य या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या माझ्याबरोबरचे सगळे लोकप्रतिनिधी या ठिकाणी करतील आणि त्यांना अभिप्रेत असणारं कार्य या कोरेगाव मतदारसंघामध्ये घडवण्यासाठी आज या ठिकाणी पण करूया. पुन्हा एकदा मी सर्व जनतेला या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. साधु साधु साधु. घोषणा दे रे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम.